रामकृष्ण हरी. श्री संतांच्या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्र उत्सवानिमित्त चालू असलेली आपली उदो बोला उदो बोला ही चिंतन मालिका, नवरात्र उत्सव तिसरी माळ आणि त्यानिमित्ताने उदो बोला उदो बोला भाग तीन. आता चिंतन सुरू करण्यापूर्वी थोडा जर मागोवा घेतला तर आपल्या लक्षात येईल, मागच्या भागामध्ये आपण श्री संत शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांच्या मंगळवार प्रकरणातला अभंग, गोंधळ प्रकरणातला म्हटलं तरी चालेल, त्या अभंगावरती अभंगावरती चिंतन करण्याचा प्रयत्न केला. सर्वप्रथम तो अभंग आपल्यासमोर ठेवतो आणि मग त्या अभंगावरती चिंतन कंटिन्यू करतो. अभंग असा आहे: अनादि अंबिका भगवती, अनादि अंबिका भगवती, बोध परडी घेऊनी हाती, बोध परडी घेऊनी हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो तो भक्त नाचती, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, मूळ पीठ तू अंबे, मूळ पीठ तू अंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, नाचताती सोहम मेळी, द्वैत भाव विसरुनी बळी, आ खेळती अंबे तुझे गोंधळी, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, मूळ पीठ तू अंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. मुकुटमणी पुंडलिक, तेहतीस कोटी देवनायक, गोंधळ घालती सकौतुक, एका जनार्दनी नाच देख, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. मूळ पीठ तू अंबे, मूळ पीठ तू अंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. असा हा चौकड्यातला तीन चरणाचा तीन कडव्याचा असा अत्यंत प्रसिद्ध असा हा अभंग आहे, ज्या अभंगावरती आपण चिंतन करतो आहोत.
या अभंगातून शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज मा भगवतीचं अंबिकेचं वर्णन करतात आणि वर्णन करत असताना देवीकडे काहीतरी मागणी मागतात, देवीला विनंती करतात, देवीला आवाहन करतात, देवीला निमंत्रण देतात, देवीला आमंत्रण देतात, देवीकडे अर्ज करतात, देवीकडे निवेदन करतात. आणखी काय सांगू, देवीला आवेदन दिलं, निवेदन दिलं, देवीला आवाहन केलं, बोलावतायत, हे सर्व काही म्हणता येईल ना. निमंत्रण आमंत्रण देवीला दिलंय, कारण स्पष्टपणे उल्लेख आहे ना, देवी तू अनादी आहे, अंबिका आहे, भगवती आहे, तू हातामध्ये परडी घेतली, त्यात बोध आहे, ज्ञानाचा पोत आहे. आणि हे सर्व बघून आम्ही काय करतो, उदोकार भक्त नाचती, आम्ही त्यात नाचतो. आणि असं नाचत असताना आम्हाला असं वाटते की काय कर, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. आता ज्या अर्थी गोंधळा येई ओ जगदंबे असं या अभंगामध्ये आला आणि श्री संत एकनाथ महाराज गोंधळा येई ओ जगदंबे म्हणतात, म्हणजे जगदंबेशी बोलतात की नाही? बोलतायत. मी मागच्या भागामध्ये बोललो होतो की संवाद आहे. एक सांगू का, संत हे फक्त देवाशीनच बोलतात आणि देवाचंच वर्णन करतात, किंवा तुमच्या आमच्याशी बोलत असले तरीही ते फक्त देवासंबंधानच बोलत असतात. म्हणून नाथ महाराज या अभंगा अभंगामधून काय करतात, देवीचं वर्णन करतात आणि देवीशी बोलतात की देवी मा, भगवती मा, अंबिके मा, विठाई मा, काय कर, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. असं आहे महाराज, मी बोललो की संत महात्मे बोलतात, एक तर देवाविषयी बोलतात किंवा देवाशी बोलतात, बस दोनच आहे. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल आहे ना, आपल्याला माहिती आहे अभंग. करावा विठ्ठल जीवे भावे, किंवा बोलणे ते नाही एका देवा विन काही, एका देवा विन काही, एका देवा विन, एका देवा वाचून दुसरं काहीही बोलायचं नाही. या पदावर जे पोचले ते संत असतात. आणि अशाच कोटीतले संत शांती ब्रह्म एकनाथ महाराज या अभंगातून देवीशी बोलतात, देवीचं वर्णन करतात आणि देवीला म्हणतात, देवी मा गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. आता देवीला बोलावतात.
देवीला आपण नाही का हो, आपल्या घरी काही कार्यक्रम आहे, लग्न आहे, मुंज आहे, वास्तू आहे, वाढदिवस आहे, काय असेल ते, आपण लोकांना निमंत्रण पाठवतो की नाही? पाठवतो. निमंत्रणाशिवाय कोणी येते का? नाही येत. निमंत्रण पाठवतो, फोन करतो, निरोप पाठवतो, मेसेज करतो की आमच्याकडे या, आहे की नाही? आता मला सांगा, आमच्याकडे या म्हटल्याशिवाय कोणी येते का? नाही. अहो तुमच्याकडे लाख, तुम्ही लाख लोकांचं जेवण ठेवलं हो, तुम्ही तुमच्या याने खूप मोठं जेवण ठेवलं, पण लोकांना बोलावलं नाही तर स्वतःहून येईल का कोणी जेवायला? नाही म्हणे माझं एवढं वाया गेलं, पण तू बोलावलं का? नाथ महाराज या ठिकाणी म्हणतात आम्ही उदोकार करतो, उदोकार करत करत उदो उदो करत करत आम्ही नाचतोय, उदोकारे भक्त नाचती, पण देवी मा तू ये ना आमच्यासोबत, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. बघा मी उदाहरण दिलं तुम्हाला, आपणही बोलावत असतो, पण मला एक सांगा, कोणालाही बोलावलं तर कोणी येईल का हो? आता माझ्याकडे लग्न आहे समजा, माझ्या मुलाचं लग्न आहे, नाही माझा मुलगा लहान आहे पण तरी एक उदाहरण सांगतो, माझ्याकडे लग्न आहे आणि मी मोदी साहेबांना निमंत्रण पाठवलं, माननीय नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आमच्याकडे आमच्या मुलाचा विवाह करण्याचं ठरवलं आहे, तरी या या दिवशी आपण विवाहाला उपस्थित राहावं. कोणाला पाठवलं मी? पंतप्रधान मोदी साहेबांना. बरं, मग लग्नाला मोदी साहेब येतील का? काय येत नाही, निमंत्रण दिलं ना. तुम्ही जर म्हणताय की निमंत्रण दिलं म्हणजे कोणी येईल, तर मग मी दिलं ना निमंत्रण मोदी साहेबाला, येतील का माझ्याकडे? नाही येणार. बरं, तेच फडणवीस साहेबांच्या मुलीचं लग्न आहे आणि फडणवीस साहेबांनी निमंत्रण दिलं मोदी साहेबांना, का असं असं माझ्या इथे असा असा कार्यक्रम आहे, या तारखेला आहे, कृपया आपण उपस्थित राहावे. येतील की नाही? काय येतील? निमंत्रण मीही दिलं, निमंत्रण फडणवीस साहेबांनीही दिलं, दोघांनीही बोलावलं या आमच्याकडे, पण मोदी साहेब माझ्याकडे येत नाहीत, मोदी साहेब फडणवीस साहेबांकडे जातात. मग बोलावल्याने येतात का? नाही येत. मग तुम्ही आम्ही देवीला बोलावलं, देवी मा गोंधळा ये व जगदंबे, तुम्ही आम्ही म्हटलं तर देवी येत नाही. का येत नाही? जसं माझ्याकडे मोदी साहेब येत नाहीत म्हणून येत नाही. आणि नाथ महाराज म्हणतात गोंधळा येई ओ जगदंबे, मग नाथ महाराजांकडे काय येतात? फडणवीस साहेबांकडे येतात म्हणून नाथ महाराजांकडे येतात. माझा दृष्टांत कळला का? माझ्या बोलण्याचा अर्थ कळला का? अहो मी मोदी साहेबांच्या जवळचा नाही ना, ते मला ओळखत नाहीत ना, त्यांच्यासाठी मी काही केलं नाही, त्यांच्या पक्षाचा कार्यकर्ता नाही, मोठं काम दाखवलं नाही, त्यांचा प्रचार केला नाही, त्यांच्या जवळचा नाही, कार्यकारिणीत नाही, त्यांनी मला बघितलं नाही, मग माझ्या घरच्या निमंत्रणावरून त्यांनी माझ्याकडे काय यावं? तसं पण दुसरं उदाहरण दिलं, उपमुख्यमंत्र्याकडे आले कारण त्यांनी त्यांचा प्रचार केला, जवळचे आहे, मुख्य मुख्यमंत्री हो म्हटलं तर मुख्यमंत्री झाले. आता मुख्यमंत्री नाही उपमुख्यमंत्री हो म्हटलं तर उपमुख्यमंत्री झाले मुख्यमंत्री पद मुख्यमंत्र्याचे. मी काय सांगतो लक्षात आलं का? राजकारण आपला उद्देश नाही, उदाहरण याकरता देतो. येण्यासाठी निमंत्रण दिल्यावर यावं, त्यांनी आपल्या घरी यावं केव्हा? आपल्या ते जवळचे असावे लागतात, आपल्या विश्वासातले ते असावे लागतात. आपण त्यांच्यावर जसा विश्वास ठेवतो तसं त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवावा लागतो. थोडक्यात ते आपलंसं करून घ्यावं लागतं, त्यांना जवळचं करून घ्यावं लागतं, म्हणजे ते तुमच्या सांगण्याला येतील, संकटकाळी येतील, आनंद काळातही येतील. तसं इथे आनंदोत्सव चालू आहे. नाथराय गोंधळ घालतात देवीचा, आणि देवीचा गोंधळ घालत असताना देवीची प्रार्थना करतात आणि मग म्हणतात, देवी मा गोंधळा येई वो जगदंबे गोंधळा येई. आता इथे मी का सांगितलं, इथे नाथरायांनी देवीला आव्हान केलं. आपण ही पूजा करताना आव्हान करतो, आव्हान आहे मी अक्षत वाहा, गणपतीचं आव्हान करा, आपण करतो ना. इथे देवीचं आव्हान केलं, देवीला बोलावलं. बोलावू तेच शकतात ज्यांनी त्यांना आपलंस केलं, ते आपल्या जवळचे असावे लागतात. नाथरायांसारखे संत देवाची सलगी करतात, त्यांनी दुसरं देवाशिवाय काही केलंच नाही महाराज. तुकोबाराय म्हणतात ना हो, एकच करा, काय करा, आपुला तो एक देव करणी घ्यावा, आपुला तो एक देव करणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे, तेने विन जीवा सुख नोहे, एरती माईके दुःखाची, एरती माईके दुःखाची जनती. आपला करून घ्या. आणि मग ज्यांनी देव आपला असा केला, देव आपला होतो केव्हा? भावानी त्याला आळवावं लागेल. म्हणतात ना हो, ज्याचा भाव शुद्ध झाला त्याला देव दूर नाही महाराज. शुद्ध शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव त्याला, दुरी नाही देव. भाव शुद्ध आहे आणि शुद्ध भावाने जर आव्हान केलं, बोलावलं, तर मग त्या बोलावण्याला अर्थ आहे, तिथे देवी मा येऊ शकते. मग तुम्ही आम्ही आपण गोंधळ घालतो. हे बघा, आता गोंधळ म्हणजे काय सांगू का तुम्हाला? गोंधळ म्हणजे संबळ वगैरे घेऊन पहिल्या दिवशी सांगितलं तो गोंधळ आहेच, नाही असं नाही. गोंधळ म्हणजे देवाचं नामस्मरण, देवाचं भजन, देवाचं कीर्तन, देवाची कथा, देवाचं प्रवचन, देवाचं स्तुती गाणं, देवाचं वर्णन करणं, देवाच्या चरित्राचा उच्चार करणं, नामस्मरण करणं, वारी करणं, दिंडी काढणं, हे आहे गोंधळ.
आणि हा गोंधळ करत असताना उदोकारे भक्त नाचती, मी काल सांगितलं नाचावं तर कुठे नाचावं, आणि नाचणं हे सुद्धा भक्ती आहे हेही मी बोलून गेलो. इथे ज्यावेळेला उदोकारे भक्त नाचती म्हणजे संत महात्मे उदो उदो करत नाचतात, तेव्हा आपल्याला हक्क मिळतो की जगदंबे सारख्या महान देवीला आपण बोलावू शकतो. आणि तेव्हाच हक्क आहे बोलावण्याचा, कधीही कोणालाही बोलावण्याचा हक्क नाही. अरे तुम्ही कोणाच्याच संकट, तुम्ही कोणाचं काही केलंच नाही, तुमच्या संकटकाळी धावून येईल का तो? तुमचं योगदान आहे का काही? दुसऱ्याकडून अपेक्षा करताय कशी? आता मला सांगा, देव जरी देवी जरी सुख देणारी असली, सुखदायिनी असली, दुःख निवारण करणारी असली, धनधान्य देणारी असली, विद्या देणारी असली, मनोकामना पूर्ण करणारी असली, तरी त्या देवीची तुम्हाला भक्ती केली तर होईल की तसंच देईल? अहो मला एक सांगा, देव तसं काही देत नाही. एक लक्षात ठेवा, एक प्रसिद्ध अभंग आहे, घेशी तेव्हा देशी ऐसा असशी उदार, घेतो तेव्हा देतो. द्रौपदीची भरजरी कापडाची चिंदी द्रौपदीनं दिली. द्रौपदीला काय दिलं? द्रौपदीच्या वस्त्रहरणाच्या वेळी तिला वस्त्र पुरवले एका चिंदीवर. <laughs> सुदाम ब्राह्मणानं पोहे मुरमुरे मुठ्ठीभर पोहे दिले. काय परिणाम आहे? मुठ्ठीभर पोह्यासाठी गाव सुवर्णाचं केलं ग सुदामा ब्राह्मण कैसा दारिद्र्य पिढीला. सुदामा ब्राह्मणाची कथा माहिती आहे ना? थोडे पोहे दिले, सुवर्ण नगरी दान केली. तेव्हा देवाला काहीतरी द्यावं लागतं, देवीला काहीतरी द्यावं लागतं. आणि मग देवीला देवीची भक्ती करून, देवीच्या भक्तीमध्ये जर नाचलात, देवीच्या भक्तीमध्ये जर गुंगलात, देवीच्या भक्तीमध्ये जर रममाण झाला, तर मग आणि फक्त आणि फक्त तेव्हाच आपल्याला हक्क आहे की आपल्या नवरात्रामध्ये, आप भजनामध्ये देवीची भक्ती करत असताना तेव्हा तुम्हाला अधिकार प्राप्त होतो, तेव्हा तुम्हा आम्हाला अधिकार प्राप्त होतो की आपण देवीला म्हणू शकतो, देवी मा गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. बघा असं आहे, देवीचं आव्हान करतो कशासाठी? आम्ही तर भक्ती करतो देवी मा, पण तू आमच्यासोबत ये. अनेकदा असं देवीला आव्हान केलं, अनेकदा पांडुरंगाला आव्हान केलं, विठ्ठल रुक्मिणीला संत महात्म्यांनी आव्हान केलं. काही प्रमाण सांगतो, तुकोबारायांचं प्रसिद्ध प्रमाण आहे ना, तुकोबाराय देवीची प्रार्थना करतात आणि देवीला बोलावतात, ये देवी विठ्ठले पांडुरंगे पांडुरंगे ये येऊ पांडुरंगे पांडुरंगे ये येऊ पांडुरंगे, जीवाचे जीव लगे येऊ पांडुरंगे, जीवाचे जीव लगे येऊ पांडुरंगे, पांडुरंगे येऊ पांडुरंगे, पांडुरंगे ये विठाई ये. मी का सांगतो आहे, नाथराय या अभंगामध्ये जगदंबेला बोलावतात, गोंधळाला जगदंबे ये, गोंधळा ये ओ जगदंबे, गोंधळा ये ओ जगदंबे. आता गंमत अशी आहे महाराज, अनेक ठिकाणी अनेक वेळा संतांनी देवीला, शक्तीला, विठाईला, जगदंबेला, भवानीचं आव्हान केलं आणि बोलावलं. त्यांचा तो अधिकार आहे बोलावण्याचा. कशाने प्राप्त झाला तो अधिकार? भक्तीने प्राप्त झाला. आणखी दोन तीन प्रमाण सांगतो असे देवाला देवीला बोलावल्याचे आणि मग थांबतो, कारण आज मी एवढंच बोलणार आहे. गोंधळा येई ओ जगदंबे, मूळ पीठ तू अंबे. देवी मा तू अनादी आहे, अंबिका आहे, भगवती आहे, बोधाची परडी हाती घेतली, ज्ञानाचा पोत घेतला, आम्ही तुझ्या उदोपकारामध्ये नाचतो, पण तू काय कर, गोंधळा येई ओ जगदंबे. <clears throat> नाथरायांनी तुकोबारायांनी देवीला असंच बारा महाराज बोलावलं. आणखी तुकोबाराय ते एक अभंग सांगतो. तुकोबाराय म्हणतात, देवी आता लवकर ये बरं. हो धाव घाली आई, धाव घाली आई, धाव घाली आई, धाव घाली आई, आता पाहतसे काही, आता पाहतसे काही, धीर नाही माझे पोटी, धीर नाही माझे पोटी. धाव घाली आई, आई आता धावून ये, धावून ये आई, धावून ये, आता मी धीर धरू शकत नाही. गोंधळा येई ओ जगदंबे. अर्थ तोच आहे महाराज. देवीची प्रार्थना आहे, आपल्या कुलदेवीची ती प्रार्थना आहे की देवी मा लवकर ये, भगवती लवकर ये, मी गोंधळ सुरू केलाय, आता तू ये, मला पाव, लवकर ये. हे बघा लवकर का, आता चिंतन करणार नाही मी, तुम्हाला माहिती आहे क्षणभंगूर भरोसा नाही म्हणून लवकर. नाथरायांचं मला वाटतं मी भारूड केलं होतं, त्या भारुडामध्ये नवस नावाच्या भारुडामध्ये कदाचित मी ते चिंतन केलं असावं असं मला वाटते. पण अभंग तेवढा ओढ सांगतो आणि सांगतो, लवकर ये, लवकर पाव, लवकर धाव. का कारण भरोसा नाही म्हणून. भारुड आहे थोडीशी एक वाक्य, एक ओळ भारुडातली सांगतो फक्त. देवीची प्रार्थना केली नाथरायांनी, आणि सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहील तुला, सत्वर पावगे मला भवानी आई रोडगा वाहील तुला. देवी वा तुला मी रोडगा आता तर रोडगा वगैरे काय ते मी त्यावेळी चिंतन केलं होतं, आता पुन्हा करणार नाही. मी फक्त इथे सत्वर शब्दासाठी सांगतो. धाव घाली आई सत्वर ये जगदंबे ये गोंधळा ये ओ जगदंबे, आव्हान आहे एवढंच सांगण्यासाठी मी केलं. त्या अभंगामध्ये मी चिंतन केलं होतं, तुम्हाला माहिती आहे. देवी मा तू लवकर ये, काय करायचं ते मी करल. सासरा माझा तिकडेच खपू दे, सासू तिकडे खपू दे, नंदेचं कार्ट किर किर करते खरूज होऊ दे त्याला, भवानी माय रोडगा वाहील तुला. गोड चिंतन आहे ते भारुडावरचं. आता इथे आपल्याला ते करायचं नाही, पण सांगतो मी. सत्वर हा शब्द आला. सत्वर म्हणजे लवकर, लवकर म्हणजे धाव, धाव म्हणजे ये, ये म्हणजे आमच्या गोंधळाला ये. उशीर करू नको आता, आम्ही आता भक्ती करतोय ना तुझी. मग गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे. नाथ महाराजांनी आणखी एका अभंगामध्ये देवीचं देवीला प्रार्थना केली. देवी माई माझे कुळीची कुळ स्वामिनी, विठाई जगत्रय जननी, येई वो पंढरपूरवासिनी, ठेविले दोरी दोन्ही कर जगनी, उभी सखी सजनी, येई पुंडलिके वरदायिनी, येई पुंडलिके वरदायिनी, विश्वजननी रंगा येई वो. अशा प्रकारचं आव्हान आहे. अनेक अभंगामधून असं आव्हान केल्याचं आपल्याला दिसतं. आणखी एक अभंग तुकोबारायांचा, ज्ञानोबारायांचा, नाथरायांचे अनेक अभंग अभंग आहे. त्यातला एक अभंगातलं एक कडवं सांगतो आणि थांबतो. महाराज म्हणतात, देवी ये ना, या गोंधळामध्ये रंगायला ये, या भक्ती सुखामध्ये रंगायला ये. रंगा ये ओ ये रंगा ये ओ, रंगा ये ओ रंगा ये ओ, विठाई के ठाई माझे काणाई कृष्णाई, विठाई के ठाई माझे काणाई कृष्णाई, रंगा ये ओ रंगा ये ओ रंगा ये ओ रंगा ये ओ, विठाई किठाई माझे कृष्णाई का नाही. देवा धावून ये, धावून ये देवी मा लवकर ये, आता मी तुझा गोंधळ सुरू केला आहे, तुझी भक्ती सुरू केली आहे, ये बरं लवकर ये, आता धावून ये. हीच प्रार्थना नाथराया अभंगातून करतात की अनार्य अंबिका भगवती बोधपरडी येऊन आती पोत ज्ञानाचा पाजळती उदोकार्य भक्तनाथती, गोंधळा येई ओ जगदंबे, गोंधळा येई ओ जगदंबे, मूळपीठांबे गोंधळा येई ओ जगदंबे. गोंधळाला जगदंबे, या गोंधळाला आमच्यासोबत तू ये, अशा प्रकारची विनवणी नाथ महाराजांनी या ध्रुपदामध्ये केलेली आहे.
अभंगाचा आणखी चिंतन बाकी आहे, ते चिंतन पुढच्या भागामध्ये करू. आज इथेच थांबू. सर्वांना रामकृष्ण हरी. एकदा देवी मातेचा उदोकार करू. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये उदो बोला उदो बोला भाग चारमध्ये ह्याच अभंगावरचं चिंतन पुढे घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री गणनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की.